नमस्कार मित्रांनो, निवडणुकांचे निकाल लागून 24 तासही झालेले नाही आहेत. तमाम पुरोगामी पत्रकार, विचारवंत वगैरे वगैरे सगळी मंडळी पेटून उठलेले आहेत. 2-3 प्रकारचा हल्ला सुरू झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे भाजपाने धनशक्ती, कूटनीती, सामदाम, दंडभेद, अनैतिक गोष्टी करून ही निवडणूक जिंकलेली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीला तसा काही अर्थ नाही. म्हणजे एकीकडे असं बोलायचं, मग दुसरीकडे ठाकरे बंधूंना संपवण्याचे जे प्रयत्न झालेले आहेत ते बघता ज्या काही 72 वगैरे जागा काही मिळालेल्या आहेत, 72-73 मला आता आठवत नाही, त्या जागा म्हणजे भीमपराक्रम दोन्ही ठाकरे बंधूंनी गाजवलेला आहे. मनसेचं तर वर्णन करताना की जागा अवघ्या 6च मिळाल्या, पण तमाम मराठी माणसांच्या मनात घर केलेलं आहे. हा संघर्ष यापुढे असाच चालू राहणार आहे वगैरे वगैरे वगैरे. उद्धव ठाकरेंचं कौतुकही थांबता थांबत नाहीये, कारण कशा प्रकारे पक्ष नसताना, चिन्ह नसताना शिंदेकडनं अनेक प्रकारच्या गोष्टी केल्या जात असताना उद्धव ठाकरे त्यांना पुरून उरले. मुंबई कोणाची आहे हे त्यांनी दाखवून दिलं वगैरे वगैरे. पण पुढे काय हा प्रश्न आहे ना, कारण निवडणुका होऊन जेमतेम 24 तास झालेले आहेत आणि एकूणच राजकारण खूप संथ गतीने पुढे जातं. लोकांची अपेक्षा होती चला काल निवडणुका झाल्या, आज लगेच महापौर पदाचा शपथविधी होईल. महापौर पदाच्या शपथविधीला अजून बराच अवकाश आहे. महापौर कोण होणार हे ठरायलाही अजून अवकाश आहे. देवेंद्र फडणवीस दावोसला चाललेले आहेत. तिकडे ते खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक राज्यात आणण्यात यशस्वी होतील याची मला खात्री आहे, कारण आत्ताच्या घडीला महाराष्ट्र हे देशाच्या नकाशावर उठून दिसणारं राज्य आहे. येत्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारीला असा अंदाज आहे की भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार होईल. सगळ्यात जास्त युरोपीय कंपन्या अशाही महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे जेव्हा हा करार होईल तेव्हा युरोपीय कंपन्यांचं गुंतवणुकीचं त्याचे MOU करायला तर काही पैसे द्यावे लागत नाहीत, पण MOUच्या अनेक गोष्टी दावोसमध्ये, कारण दावोसही स्वित्झर्लंड म्हणजे युरोपमध्येच आहे, ते तिकडनं परत आल्यानंतर सोडत काढली जाईल की मुंबईसह अन्य शहरांची महापौर पद आहे हे OBCला मिळणार का महिलांना मिळणार का सवर्ण म्हणजे जनरल कॅटेगरी मिळणार, आणि त्यानुसार मग महापौर पदाचं वाटप केलं जाईल. त्याला कदाचित आणखीन आठवडाभरही जाऊ शकतो, सहज जाईल, कारण 26 जानेवारी नंतरच बहुधा या गोष्टी होतील. त्यानंतर महापालिकेची सभा निवडली जाईल, त्या सभेमध्ये महापौर निवडला जाईल. ते आधी कॅटेगरी महिला, पुरुष, OBC हे ठरवलं जाईल. मग विशेष म्हणजे सर्वसाधारण सभेमध्ये महापौरपदाची एकमतानेच निवड होईल, पण ती निवड होईल. त्याच्या आधी वाटाघाटी होतील, स्टँडिंग कमिटी कोणाला मिळणार, आणखीन समित्या कोणाला मिळणार वगैरे वगैरे. पण मला असं वाटतं की भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये तेवढी मॅच्युरिटी आहे, दोघांना एकमेकांची गरज आहे आणि त्यामुळे या गोष्टी कुरबुरी थोड्याशा असल्या तरी नीट हँडल केल्या जातील अशी मला अपेक्षा आहे. म्हणजे तोपर्यंत राजकारणात फारसं काही घडणार नाही. या गोष्टी घडल्यानंतरही सुरुवातीला नवीन महापौर, नगरसेवक, त्यांचं स्वागत समारंभ याच्यात काही दिवस जातील. त्याच्यानंतर देश बंगाल, तामिळनाडू, केरळच्या निवडणुकांच्या प्रचारात व्यग्र होईल. महाराष्ट्रात तर पुढच्या जवळपास 3.5 वर्ष निवडणुकाच नाही आहेत. आहेत त्या डायरेक्ट आता लोकसभेच्या मे 2029ला निवडणूक आहेत. त्याच्या आधी काही जर झालं, लोकांना अजूनही असं वाटतंय की एक देश एक निवडणुका म्हणून मोदी सरकार आधीच काहीतरी राजीनामा देईल आणि मग सगळ्या निवडणुका उत्तर प्रदेशच्या आसपास एकत्र घेतल्या जातील. मला तसं वाटत नाहीये आणि त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की हे सगळे पुरोगामी पत्रकार जे चेकाळलेले आहेत, डिवचलेले आहेत, डिवचल्यामुळे चेकाळलेले आहेत, ते आता अशा प्रकारे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मागे लागलेत की चला उठा आणि उद्याच अदानी विरुद्ध मोर्चा काढा. त्यांना बहुधा ही कल्पना नसावी की एक उन्हाळी शीतनिद्रा असते आणि एक हिवाळी शीतनिद्रा असते, त्याच्यामध्ये उठून राजकारण करायचं असतं. आणि त्यामुळे आंदोलन, मोर्चे वगैरे हे जर काढायचं असतं तर मुख्यमंत्रीपद गेल्यावरही आंदोलन, मोर्चे निघू शकले असते. आणि त्यामुळे या निवडणुकीत एवढं सारं काम केलं, ते काम केल्यानंतर आता बहुतेक एखादी सुट्टी तर होतच असेल लंडनला वगैरे, ती सुट्टी घेतल्याशिवाय पुढच्या कामाला सुरुवात करता येणार नाही.
आंदोलन करायचं झालं तर आंदोलनासाठी पुन्हा कार्यकर्ते आंदोलन करायला जमिनीवर उतरावे लागतात. ती सगळीकडे बोंबच आहे. आज एक पोस्ट पडलेली आहे, तर पुढची पोस्ट कदाचित आणखीन 15 दिवसानंतर पडेल. म्हणजे सोशल मीडियाचा वापर दर 15 दिवसांनी, दर महिन्याभरांनी करायचा असतो हे लोकांना कळत नाही. लोकांना वाटतं दर 15 मिनिटाला, दर 1 तासाला पोस्ट टाकायची असते आणि अशा पोस्टी लोक पाडत असतात. अनेक राजकीय नेते 15-15 मिनिटाला, 2-2 तासाला पोस्ट पडतात. इथे 15 दिवसांनी एखादी पोस्ट येते. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी व्हाव्यात अशी कितीही इच्छा असली, पण त्या जर व्हायच्या होत्या तर मुख्यमंत्रीपद गेलं नसतं. जर उद्धव ठाकरे मंत्रालयात जाऊन काम करत असते, आमदारांच्या भेटी घेत असते, रुसवे फुगवे ओळखून कोणाला गोड बोलून, कोणाला पैशाच्या जोरावर, कोणाला घाबरवून त्यांच्यावर वचक ठेवून असते, तर स्वतःच्या हाताखालून 40 आमदार पळून गेले नसते. आणि हे होऊनही ज्या प्रकारचा बेसावधपणा त्यांनी अजूनही बाळगलेला आहे त्यावरून असं दिसतंय की त्यांना याच्याशी फारसं काही देणं घेणंच नाहीये. आणि तुम्ही म्हणजे एका प्रकारे एका थकलेल्या घोड्याला चापकाचे फटके मारून पाठीवर की धाव आता, धाव आता, तुला रेस जिंकायचे, धाव. भाजपा चांगला असेल, वाईट असेल, तुम्हाला आवडत असेल, आवडत नसेल, शिंदेबद्दल तुम्हाला कितीही राग असेल, अजितदादा तुम्हाला आवडत नसतील असतील, पण हे तिघेही देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे दिवसाचे 18 तास ते 20 तास काम करणारे लोक आहेत. आणि ते निवडणुका संपल्यावर लगेच आता ते लंडनला जाणार नाही सुट्टी करायला, ते असेच 18 तास काम करत राहणार आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला जर त्यांना हरवायचं असेल तर तुम्हाला या दोन भावांना काम करून घ्यावं लागेल. पुढच्या काही महिन्यात आंदोलनं उभी करावी लागतील. मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही जिथे जिथे अन्याय होईल तिथे आंदोलन करू हे सांगितलेलं आहे, पण आंदोलन जेव्हा पहिलं होईल तेव्हा त्याला खऱ्या एका अर्थाने त्याला काहीतरी सुरुवात होईल. आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गोष्टी अशाच शांत थंड रीतीने चालत राहतील. तुमची कितीही इच्छा असली तरी या गोष्टी इतक्या जलद गतीने होणार नाहीत. हा एक गोष्ट होईल की आता या सगळ्या भागामध्ये, धारावीच्या भागामध्ये मुख्यतः काँग्रेस आणि उबाठा सेनेचे नगरसेवक निवडून आलेत, त्यांच्याकडनं काहीतरी धारावीला विरोध करण्यासाठी त्या भागात काहीतरी केलं जाईल, सर्वेला विरोध केला जाईल, अशा गोष्टी स्थानिक स्वरूपावर होतील. पण जर एवढ्या दारुण पराभवानंतर, म्हणजे मुंबई वगळता महाराष्ट्रातलं अस्तित्व पुसलं गेलेलं आहे याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे की नाही कल्पना नाही. आज त्यांनी त्या पत्रकार परिषदेत सांगितलं की मी अमुक अमुक शहरामध्ये मी परभणीला जाऊ शकलो नाही, मी नांदेडला जाऊ शकलो नाही, तरी तिथल्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली, त्यांच्या जागा निवडून आल्या, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. बघा, देवेंद्र फडणवीस काल मुंबईत होते, संध्याकाळी नागपूरला गेले, तिथे त्यांनी विजयोत्सव मुंबईत साजरा केला, नागपूरला साजरा केला. आज पुन्हा त्यांनी मुंबईत विजय नगरसेवकांची भेट घेतली, थोड्या वेळापूर्वी त्यांनी पुण्यात विजय नगरसेवकांची भेट घेतली. उद्धव ठाकरेंना काही चार्टर जेट मिळणार नाही अशातला भाग नाही आणि गाडी तर ते उत्तम चालवतात. पण या गोष्टी करायला जिथे त्यांचे नगरसेवक निवडून आले, ठाण्यात एक नगरसेवक निवडून आला, आणखीन कुठे दोन नगरसेवक, त्यांच्या भेटी तर त्यांना तिथे जायचं नसेल तर किमान मातोश्रीवर तर त्यांची भेट घ्या. हा राजकारणातला फरक आहे. आणि जरी तुम्ही शिंदेच्या नावाने कितीही बोटं मोडलीत, फडणवीसांच्या नावाने कितीही बोटं मोडलीत, ही सगळी गँग, वागळे, प्रशांत कदम, राजू परुळेकर, नावं मोठी आहेत, खूप मोठी, तुम्ही बघू शकता यूट्यूबवर. मुंबई तक, अख्खं मुंबई तक. तुम्ही कितीही धक्का मारलात पाठून तरी गाडी हालायला पाहिजे ना. ती गाडी जर चालत असती आधी तर ही वेळ आली नसती, आणि आता ही वेळ आलेली आहे तर आता धक्का मारून गाडी सुरू होणार नाही. आणि त्यामुळे माझं असं मत आहे की या दोन ठाकरे बंधूंना त्यांच्यातले त्यांच्यातले जे काही अजून अनुत्तरित अनाकलनीय प्रश्न आहेत ते सोडवू द्या, तयार होऊ दे, पुढचं आंदोलन त्यांच्या त्यांच्या सवडीने करूया. तोपर्यंत तुम्ही काँग्रेसला पाठिंबा द्या ना. 28 जागा काँग्रेसच्या निवडून आलेत, कोणी बोलायला तयार नाहीये. मनसेच्या 6 जागांचं कौतुक आहे, पण काँग्रेसच्या 28 जागा येतील हे काँग्रेसलाही वाटलं नव्हतं. हे काल TV चॅनलवर बोलताना काँग्रेसच्या प्रवक्त्यांकडनं अनौपचारिक चर्चा होती, त्यामुळे मी कोणाचं नाव नाही घेणार, पण अनौपचारिक चर्चामध्ये असं अरे काँग्रेसने काही केलंच नाहीये प्रचारात, तरी कसे 28 निवडून आले? त्यांना धक्का देणार, राहुल गांधींना बोलवायचे मुंबईमध्ये आंदोलन करायला, ते येतील गरीबो का सिपाही म्हणून. पण त्याच्याऐवजी याच भागात जिथून या 60-65 जागा आलेले आहेत तिथे रेटा देण्यात, आणि इथे तसे मराठी माणसाचे प्रश्न नाही आहेत फारसे. मला असं वाटतं की या गोष्टी सुधारल्या पाहिजेत. पण कसं आहे की या सगळ्या विचारवंतांचं स्वतःचं आंदोलन करायची, स्वतःचं रस्त्यावर यायची, स्वतः काहीतरी करण्याची ताकदच नाही आहे. त्यामुळे राज आणि उद्धव यांना पुढे करून की तुम्ही लढा, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे पीछे है, तुम आगे जाओ, हे चालू आहे. जरा दमाने घ्या, आत्ता 24 तास नाही झाले, जरा 2-4 महिने ब्रेक घ्या, तुम्ही पण जाऊन या कुठेतरी, आणि मग पुढचं जे काही राजकारण आहे त्याचा विचार करा. अशीच या सगळ्या तमाम पुरोगामी वर्तुळातल्या लोकांना माझी नम्र सूचना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.